डिसेंबरच्या सहाव्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी अतिशय धक्कादायक दोन बातम्या समोर आलेल्या आहेत. सहावा हप्ता आम्ही अधिवेशन झाल्यानंतर महिलांच्या खात्यात टाकू असं देवेंद्रजी फडणवीस म्हणाले होते. आता हे आपण न्यूज चॅनलवर देखील ऐकलं आहे आणि हे 100% खरं आहे. 21 तारखेला अधिवेशन संपलं. अधिवेशन संपल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या परिषदेमध्ये ते म्हणाले, तर काय म्हणाले बघा, अधिवेशन 6 दिवसांचं अधिवेशन या ठिकाणी संपलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे की जवळपास 35,000 कोटी रुपयाच्या मागण्या या आपण या ठिकाणी केलेल्या आहेत, मांडलेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याकरता 1400 कोटी रुपये यांची तरतूद आम्ही केलेली आहे आणि म्हणूनच वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही त्या योजना दिल्या होत्या, त्या पुढे सुरूच राहणार आहे. याचं द्योतक या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे. आता पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले की सर्व पुरवण्या मागण्या मान्य आहेत आणि काही बातमी आहे 100% खरी आहे, पण एक गोष्ट लक्षात घ्या, सर्वच महिलांना हे पैसे मिळणार नाही. अतिशय महत्त्वाची धक्कादायक बातमी महिलांसाठी आहे. काही महिलांना पैसे मिळणार नाही. त्यातच रिझर्व्ह बँकेकडून देखील काही गोष्टी जारी करण्यात आलेल्या आहेत. कदाचित लाडक्या बहिणीला पुढे या सूचनेमुळे खूप प्रॉब्लेम देखील येऊ शकतात. रिझर्व्ह बँक ही बँकांची बँक आहे. राज्य सरकारला पैसे रिझर्व्ह बँकेतच देत असते. मग खरंच राज्य सरकारला हे पैसे मिळतील का? एक महत्त्वाचा प्रश्न याच्यामध्ये निर्माण होत आहे. कोणत्या महिलांना पैसे मिळणार, कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाही, यादी तयार झालेली आहे. तुमचं नावसुद्धा या यादीमध्ये आहे का? कारण की पहा, आता पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. पैसे वाटप होताना 4 ते 5 दिवसांच्या कालावधीमध्ये हे पैसे वाटले जाणार आहे. पहिल्या दिवशी कोणते जिल्हे असणार आहे, दुसऱ्या दिवशी कोणते जिल्हे असणार आहे, ही संपूर्ण सविस्तर अपडेट आज मी तुम्हाला देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय की तुमचं बँक खातं चालणार आहे किंवा नाही, 30 सेकंदाच्या आत ते कसं समजून घ्यायचं आहे. मोबाईलवर 30 सेकंदांमध्ये तुमचं बँक खातं चालेल की नाही हे ओळखण्याची एक अत्यंत सोपी पद्धत देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तुमचं बँक खातं चालणार आहे की नाही, कारण की पहा, पुण्यामध्ये जवळजवळ 70,000 महिलांचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. कदाचित हा प्रॉब्लेम तुमचाही असू शकतो, कारण की बऱ्याचशा महिलांना अजूनही माहीत नाही की आपला नक्की काय प्रॉब्लेम आहे ते. त्यांना वाटतंय की कदाचित आपले 6व्या हप्त्याचे पैसे येतील, पण लक्षात घ्या, हे चेक केल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. मोबाईलवर तुम्हाला एक गोष्ट चेक करायची आहे, ती चेक करून घ्या आणि मग नंतर तुम्हाला पैसे त्या ठिकाणी येणार आहेत. कोणते जिल्हे उद्या असणार आहे, परवा कुठले असणार आहे, हे सर्व क्लिअर कट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे.
व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण इन्फॉर्मेशन देणारा आहे, कृपया करून शेवटपर्यंत तुम्ही तो बघावा अशी माझी नम्र विनंती. ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत, लाडक्या बहिणींविषयी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती, आम्ही पैसे देऊ. अधिवेशन संपुष्टात आलं, पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये सांगितलं 17 विधेयकं मंजूर झालेले आहेत. मंजूर झालेल्या विधेयकांमध्ये भरपूर गोष्टी आहेत, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी उपमुख्यमंत्री, जे आपले लाडके मुख्यमंत्री पूर्वीचे एकनाथजी शिंदे, त्यांनी सांगितलं होतं की 35,000 कोटीच्या मागण्या आम्ही मान्य केलेल्या आहेत, त्यामुळे आता पैसे वाटपाला कुठलीही अडचण नाही. त्यामुळे पण लक्षात घ्या, खूप आनंदाची बातमी आहे, पण त्यातच एक महत्त्वाची, अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे तुमच्यासाठी देणं खरं तर खूप गरजेचं आहे. कारण की काय झालं, आपण रिझर्व्ह बँक जी आहे आपली, तर सरकारला पैसे देते, सरकारला त्याच बँकेमध्ये पैसे येतात ते. तर आता रिझर्व्ह बँकेने महाराष्ट्र सरकारला एक सूचना केली आहे की ज्या अशा योजना आहेत ज्या मोफत पैसे देणाऱ्या योजना आहेत, ज्यामध्ये लाडकी बहीण योजना, त्याबरोबर युवकांसाठी योजना, शेतकऱ्यांसाठी योजना असेल, ज्या मोफत पैसे देत आहे, तर त्या योजनेवर त्या ठिकाणी अंकुश लावा अशी सूचना देण्यात आलेली आहे की तिजोरीवरती भार जर पडला तर दुसऱ्या सरकारचं काम जे आहे काय असतं की हॉस्पिटल्स बांधणे, रस्ते बांधणे किंवा मग इतर काही गोष्टी असतील, तर त्याला कदाचित निधी कमी पडू शकतो, असं सूचना ज्या आहेत याच्यामध्ये रिझर्व्ह बँकेने दिलेल्या आहे. आणि त्यामुळे तुमचा हप्ता हा 100% जमा होणार आहे, कारण की अधिवेशनामध्ये क्लिअर कट सांगितलेलं आहे की पैसे मंजूर झालेले आहेत. 35,000च्या पुरवणी मागण्या ज्या आहेत तर त्या मंजूर करण्यात आलेल्या आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठलीही घाबरण्याची गरज नाही आहे, पैसे येणार आहेत हे क्लिअर झालेलं आहे. मग आता प्रश्न होतो कोणत्या महिलांना पैसे येणार नाही, कोणत्या महिलांना पैसे येणार नाही, लक्षात घ्या. आता काय झालं आहे की एक महत्त्वाची गोष्ट आहे, पुणे जिल्ह्यातून 2 दिवसांपूर्वी अशी बातमी आली होती की पहा तिथे जवळजवळ बऱ्याच महिलांना पैसे येणं बंद होणार आहे, कारण 70,000 महिला अशा निदर्शनास आल्या आहेत की ज्यांनी एक चूक केलेली आहे, त्यामुळे तुमचं नावसुद्धा यादीबाहेर होऊ शकतं. तर ती चूक कोणती आहे तर बघा, लक्षपूर्वक ऐका, थोडासा वेळ जाणार आहे तुमचा, पण ते ऐकूनच पुढे जायचं आहे आपल्याला. काय होतंय, पहिलं काय तिथं काय इश्यू झाला होता की बऱ्याच महिलांचं बँक लिंकिंग जे आहे ते झालेलं नव्हतं. लक्षात घ्या, आधार लिंकिंग तुमचं झालेलं आहे का, बँक खात्याला ते कसं चेक करायचं, तर 30 सेकंदाच्या आत मी तुम्हाला ते सांगणार आहे. 30 सेकंदामध्ये तुम्हाला हे समजून घ्यायचं आहे की जेणेकरून तुमचं आधार लिंकिंग आहे की नाही ते तुम्हाला समजणार आहे. मोबाईलवर करून बघा तुम्ही, किंवा मग लॅपटॉप असेल, PC असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही हे करून घेऊ शकता. जर तुम्हाला ते शक्य नसेल, जर तुम्हाला ते जमत नसेल तर इतर कोणी तुमच्याकडे मुलं असतील तर त्यांच्याकडून करून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर अत्यंत सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ते सांगणार आहे. तर काय करायचं आहे बघा, जायचं आहे आपल्याला गुगल क्रोमवरती. क्रोमवरती गेल्यानंतर आपल्याला आधार लिंकिंग स्टेटसवरती जायचं आहे. तिथे आपल्याला आपलं आधार कार्ड नंबर आणि त्याचबरोबर आपला मोबाईल नंबर जो आहे त्याच्यावरती एक OTP पाठवला जातो, तर तो OTP तुम्ही मिळवायचा आहे. OTP मिळाला की तो तिथे तुम्हाला टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ते अकाउंट जे आहे ते ॲक्टिव्ह आहे किंवा नाही, इनॲक्टिव्ह आणि ॲक्टिव्ह असे दोन ऑप्शन आहेत. तर त्यापैकी एक ऑप्शन किंवा जे काही आहे तुमचं ॲक्टिव्ह आहे किंवा इनॲक्टिव्ह आहे तर ते आपल्याला तिथे दाखवतं. इनॲक्टिव्ह असेल तर बँकेत जायचं सर्वात प्रथम. बँकेमध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बँकेवाल्यांना आपल्याला द्यायचे आहेत आपलं आधार कार्ड द्यायचं आहे, त्याचबरोबर पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड द्या आणि एक फॉर्म ते देतात आपल्याला, तर तो भरून घ्यायचा आहे. तो भरून तिथे सबमिट करून द्या. 2-3 दिवसांमध्ये तुमचं जे बँक आधार सीडिंग आहे तर ते होऊन येईल आणि तिथे बँकेमध्ये तुम्ही इन्क्वायरी करा की नक्की आम्हाला काय काय करावं लागणार आहे. थोडा वेळ जाईल पण नक्कीच तुमचे पैसे जे आहेत ते येतील. या अगोदरचे जे काही पैसे जे आहेत अडकलेले तर ते सुद्धा तुम्हाला येऊन जातील. बऱ्याच महिलांचं असं झालेलं आहे की सुरुवातीपासून फॉर्म भरलेला आहे अगदी जुलै महिन्यामध्ये आणि तरीसुद्धा त्या महिलांना 7,500 रुपये पण आलेले नाही आहेत, जे की बऱ्याच महिलांना जवळजवळ 50-60% महिलांना ते 7,500 रुपये तर आलेले आहेत. पण आता डिसेंबरचे पैसे जे आहेत ते सुद्धा आजपासून सुरू होणार आहे. साधारणतः आज दुपारपासून हे पैसे सुरू होतील, कारण डिसेंबर महिना संपण्यासाठी अगदी 2-4च दिवस शिल्लक राहिलेले आहे आणि अधिवेशनसुद्धा संपलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी प्रत्यक्ष आपल्याला सांगितलेलं आहे की अधिवेशन जसं संपेल तर तसेच लगेचच तुमच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात होईल आणि वरून निधीसुद्धा मंजूर झालेला आहे, तो निधीसुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचलेला असावा आणि आपल्या अकाउंटमध्ये लवकरच हे पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. तर त्याच्यामुळे काळजी करायची नाही आहे. काळजी फक्त अशा गोष्टींची करा की आपण काही चुकीचा फॉर्म भरला नाही आहे ना. बऱ्याच जणांचं काय झालेलं आहे, एकतर आधार सीडिंग नाही आहे म्हणून तर तुमचे पैसे येत नाही आहेत, पण बरेच जण असेसुद्धा आहेत की ज्यांनी काय केलेलं आहे, एकाच अकाउंटवरून सेम अकाउंटवरून 3-3 4-4 जणींचे फॉर्म भरलेले आहेत, म्हणजे नावं बदलून किंवा आधार कार्ड बनवून. तर अशा व्यक्ती ज्या आहेत त्या वगळण्यात येणार आहे. अशा महिलांना पैसे जे आहे ते सरकार देणार नाही आहे, याची काळजी घ्यायची आहे. काही काही ठिकाणी जवळजवळ 9-9 10-10 अकाउंट बनवण्यात आले, फेक अकाउंट जे आहे ते बनलेले आहेत आणि अशा फेक अकाउंटवरती सुद्धा पैसे देण्यात आलेले आहेत आणि म्हणूनच गव्हर्मेंटला याच्यावरती ताबा मिळवायचा आहे. या अशा गोष्टी पुन्हा घडू नये किंवा व्यक्तींनी अशा काही गोष्टी करू नये, तर याच्यासाठी गव्हर्मेंट सतर्क आहे आणि म्हणून आपण एक काळजी घ्यायची आहे की असं काही केलेलं असेल तर आपले तर पैसे येऊ शकत नाही, पण जर तुमचं आधार सीडिंग नसेल तरीसुद्धा तुमचे पैसे जे आहेत ते थांबू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही आधार सीडिंग करून घ्या, DBT चालू आहे किंवा नाही तर हे सुद्धा तुम्ही चेक करून घ्या. या सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या तुमच्या प्रॉपर असतील तर तुम्हाला नक्कीच हे पैसे जे आहे ते आजपासून मिळण्यास सुरुवात होणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायचा आहे. तुम्ही व्हॉट्सअपवरती हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ शेअर करू शकता. धन्यवाद.